निलेशजी, जेव्हा Microsoft च्या सत्या नडेलांचं एक प्रेझेंटेशन जे जगभरामधल्या Microsoft शी संबंधित लोकांसाठी आणि जगभरासाठी होतं, त्याच्यामध्ये त्यांनी शेतीमध्ये ए आय किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता काय प्रकारे काम करू शकते याच्याबद्दल बोलताना जेव्हा Baramati च्या तुमच्या सेंटरचा उल्लेख केला तेव्हा खऱ्या अर्थानं म्हणजे माझ्या आम्हाला सगळ्यांनाच कळलं की असा काहीतरी प्रयोग होतो आहे आणि तो Baramati मध्ये होतोय. आणि गेल्या काही काळापासून आपण बघतोय की शेती, शेतकरी याच्यामध्ये म्हणजे त्यांना इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या संकटांना सामोरं जावं लागतंय आणि ए आय किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेनं फायदा होणार आहे का त्याच्यामुळं आणखीन वाट लागणार आहे सगळ्यांची, अशा प्रकारची एक भीतीसुद्धा त्या ए आयच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये आहे. तर त्या पार्श्वभूमीवर तुम्ही लोक जे काही शेतामध्ये ए आयचे प्रयोग करत आहात आणि भविष्यातली शेती कशी असणार आहे किंवा कोणत्या दिशेनं जाऊ शकणार आहे याचं जे प्रात्यक्षिक दाखवताय सगळ्यांना, त्याच्याबद्दल अर्थातच आमच्यासकट सगळ्यांना खूप उत्सुकता आहे. आणि आज जेव्हा कट्ट्याला सुरुवात करताना हे तुम्ही सगळे जे काही मांडून ठेवले त्याच्यामुळे तर उत्सुकता आणखीन वाढीला लागली आहे. तर मुळामध्ये म्हणजे बेसिकली जाणून घ्यायचंय की तुम्ही प्रयोग जे करता आहात, जी भविष्याची शेती असणार आहे पुढच्या दोन पाच वर्षांपासून हजारो वर्ष कदाचित पुढे ती चालू शकेल, अशी जी शेती असणार आहे ते काय आहे, प्रयोग काय आहे हा?
ओके, धन्यवाद. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टची स्थापनाच या उद्देशानं झाली की शेतकऱ्यांना सीइंग is believing या संकल्पनेतून प्रक्षेत्रावर येऊन जे तंत्रज्ञान आहे ते
म्हणजे बघा, सीइंग is believing म्हणजे बघा आणि मग तुम्ही आत्मसात करा.
आत्मसात करा, अशा पद्धतीचं एक इकोसिस्टीम आम्ही ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टला उभारली.
हां,
आदरणीय साहेबांनी ऑस्ट्रेलियन मिशनरीच्या मार्फत जेव्हा संस्था उभारली तेव्हा सगळ्या विश्वस्तांना ह्याच पद्धतीचा एक उद्देश आखून दिला. आणि ह्याच्यातून माननीय प्रतापराव पवार जेव्हा लंडनला गेले, ऑक्सफर्ड विद्यापीठाचे संचालक, आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभागाचे प्रमुख डॉक्टर अजित जावकर सर यांची त्यांची ओळख झाली. डॉक्टर अजित जावकर सर यांनी त्यांना अपील केलं की आम्ही अशी देशातली आणि जगातली सर्वोत्तम संस्था शोधतोय की जे कृषी क्षेत्रामध्ये अनेक वर्ष काम करताय आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभावी वापर करण्यासाठी आम्हाला संशोधन करायचं आहे. प्रतापराव पवार साहेब आमच्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे विश्वस्त आहेत, त्यांनी मला त्यांच्याशी संपर्क करून दिला. डॉक्टर अजित जावकर सरांना मी इन्व्हाइट केलं Baramati ला, ट्रस्टची सगळी माहिती दिली, ट्रस्टच्या विविध प्रकल्पांची माहिती दिली.
आमचे सगळे एक्सपर्ट सब्जेक्ट मॅटर स्पेशालिस्टचं इंटरॅक्शन केलं आणि सांगायला अभिमान आहे की माझ्यासह माझे दोन सहकारी आता ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या तज्ज्ञपदी त्यांनी नियुक्ती केली. ऑक्स आम्ही आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं ॲप्लिकेशन जेव्हा ॲग्रिकल्चरमध्ये करतो, ऑक्सफर्ड विद्यापीठाचे जे कोर्सेस आहेत त्या कोर्सला आम्ही त्या मार्गदर्शक म्हणून भूमिका पार पाडतो.
म्हणजे त्याचा म्हणजे काय झालं, तुम्ही जगभरातल्या शेतकऱ्यांना मार्ग.
जगभरातल्या युवकांना, शेतकऱ्यांना, युवकांना, ऑक्सफर्डमार्फत जे रजिस्टर विद्यार्थी असतील त्यांना अशा पद्धतीनं आम्ही जवळजवळ एकशे सव्वीस देशातील लोकांना मार्गदर्शन करत आहेत.
अच्छा.
या प्रक्षेत्रावर Centre of Excellence on Farm Wives हा वॉशिंग्टन डी सीला प्रकल्प चालतो. जगातला हा ए आयचा ॲप्लिकेशन करणारा खूप मोठा प्र प्रोजेक्ट आहे. आणि जावकर सरांनी सांगितलं की आपल्याला Microsoft ला सोबत घ्यावं लागेल. त्यांनी संपर्क दिल्यानंतर आम्ही डॉक्टर रणवीर चंद्रांना इन्व्हाइट केलं Baramati मध्ये. ते Microsoft च्या ॲग्रिकल्चर डिव्हिजनचे प्रमुख होते. त्यांनी सांगितलं की इतकी चांगली काम करणारी संस्था आहे, आपण निश्चित संशोधन करू आणि Centre of Excellence on Farm Wives हे जे पथदर्शी रिसर्च सेंटर आहे जगातलं एकमेव, त्याची दुसरी ब्रांच ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट Baramati मध्ये उभारली गेली.
अच्छा.
आणि त्याच्यातून तुम्ही जो प्रश्न विचारला, भविष्यातील शेती, फार्म ऑफ the future, आम्ही दोन हजार बावीस साली उभारलं. विविध पिकांवर ॲप्लिकेशन ऑफ ए आय केलं. त्याच्यात तंत्रज्ञान कशा पद्धतीनं सक्सेस होईल ह्यासाठी सर्व टीमनं असंख्य वेळ आणि असंख्य रिसोर्सेस पूल करून काम केलं. ऑक्सफर्डचे तेरा सायंटिस्ट, Microsoft चे बहात्तर सायंटिस्ट, ॲग्रिकल्चर कॉलेजचे Baramati च्या सायंटिस्ट आणि के कृषी विज्ञान केंद्र Baramati चे सायंटिस्ट, या सगळ्यांनी एक दिलानं काम केलं आणि ऊस या पिकावर पहिलं अल्गोरिदम तयार केलं, त्यानंतर हॉर्टिकल्चर क्रॉपवर अल्गोरिदम तयार केलं, त्यानंतर आता तूर आणि कांदा या पिकावरही आपण चाललो आहे. संपूर्ण राज्याला, देशाला दिशा देताना अतिशय चांगल्या दर्जाचं उत्पादन आणि तेही कमीत कमी इनपुट कॉस्टमध्ये शेतकऱ्यांना देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. सांगायला अभिमान आहे की हायेस्ट यील्ड एकशे एक्कावन्न टन आपल्याला पर एकर ह्या प्रोजेक्टमधून साध्य करता आलं आणि जे बारा महिन्याच्या कालावधीमध्ये साध्य करता आलं. जे इतर जे पारंपरिक शेती पद्धतीत आहेत त्याच्यामध्ये सोळा महिने हा वेळ लागतो आणि त्याच्यातून उत्पन्न सरासरी आपल्या राज्याचं आहे छत्तीस ते चाळीस टन प्रति एकर.
बरं, आता मी.